गोशाळा संचालकांसाठी प्रशिक्षण शिबिर संपन्न. सोलापूर जुना जिल्हाधिकारी कार्यालय बहुउद्देशीय सभागृह येथे सकाळी 10 ते 5 येथे आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे सदस्य doctor Sunil Suryavanshi sir, advocate Sapna Valsange, advocate Mukesh Gupta, Mumbai उच्च न्यायालय यांनी मार्गदर्शन केले. सोलापूर जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त श्री येवले sir, animal welfare officer Shri Mahesh Bhandari आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर जिल्ह्यातील गोशाळा संचालकांसाठी प्रशिक्षण शिबिरात गोशाळेचे व्यवस्थापन, गोसंगोपन विविध विषयांवरती मार्गदर्शन करण्यात आले व गो संरक्षण कायद्याविषयी संपूर्ण माहिती देण्यात आली. प्रशिक्षण कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व ग्रामदैवत श्री सिद्ध रामेश्वर प्रतिमेस पुष्पहार घालून पूजा करून करण्यात आली. या प्रसंगी श्री कट्टैवा देवी गोशाळा वडकबाळ अध्यक्ष सुश्री उमा बिराजदार यांनी आपल्या गोशाळेची संपूर्ण माहिती देऊन मान्यवरांना गो उत्पादन भेट दिले. जिल्ह्यातील गोशाळा संचालक, गोरक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयाचे डॉक्टर गिड्डे सर यांनी केले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.